ॲडव्होकेट अश्विनी भराडे. आज आम्ही गोकुळ झाच्या प्रकरणामध्ये आरोपी क्रमांक 2 रणजीत झा याच्यासाठी आम्ही जामिनासाठी अर्ज केला होता. याच्यामध्ये युक्तिवाद झाला. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर गोकुळ झाच्या जी तक्रार अर्ज आहे तर त्याच्यामध्ये रणजीत झा याचा कुठेही उल्लेख झालेला नाही आहे. त्याच्या FIRमध्ये सुद्धा पीडित तरुणीने रणजीत झा विरुद्ध कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही आहे. तेच आम्ही मेहरबान कोर्टाला दाखवून दिलं की 118 कलम हे त्याच्यावरती लागू होत नाही. तर त्याचबरोबर रणजीत झा हा याला जामिनावरती मुक्तता करावी, कारण त्याची आई वडील व तसेच त्याचा परिवार आहे, त्याची मुलगी खूप छोटी आहे व ते परिवार असल्यामुळे त्याचा कोणत्याही प्रकरणाशी संबंध नाही व त्याचा कुठेही हस्तक्षेप दिसून येत नाही. इथून मागेही त्याचा कोणताही जर कोर्टाने बघितलं असेल तर त्याच्यावरती कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही आहे. हे त्याला राजकीय दबावाखाली अटकवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे मेहरबान कोर्टाला आम्ही विनंती केली आहे की रणजीत झाला लवकरात लवकर मुक्त करण्यात यावे. याच्यावरती माननीय न्यायालयाने युक्तिवाद ऐकल्यानंतर माननीय न्यायालयाने उद्या ठेवलेला आहे. तर आता आपल्याला उद्या कळेल की नेमकं माननीय न्यायालय काय आता सुनावणी करत आहे. आणि याच्यामध्ये आरोपीची अटक ही बेकायदेशीर आहे. त्याच्यामुळे माननीय न्यायालयाला आमची विनंती आहे की रणजीत झाला लवकरात लवकर जामिनावरती मुक्त करावं.
ॲडव्होकेट मधुकर गव्हाणे. या प्रकरणामध्ये जर बघितलं तर आरोपी विरुद्ध 118 हे कलम लावण्यात आलेले आहे, पण ह्या आरोपीवर 118 हे कलम लागू होत नाहीत हे आम्ही न्यायालयामध्ये युक्तिवाद केला आणि भारतीय न्याय सुरक्षा संहिता अंतर्गत 480 अंतर्गत आम्ही आरोपी रणजीत झा यांच्यातर्फे जामिनाचा अर्ज न्यायालयामध्ये दाखल केलेला आहे. परत मध्ये ह्या केसमध्ये जर बघितलं तर गोकुळ झा हा मुख्य आरोपी आहे आणि आरोपी क्रमांक 2 रणजीत झा यांचा ह्या प्रकरणामध्ये काही रोल नाही आहे. यांना या प्रकरणामध्ये विनाकारण घेतल्या गेलेलं आहे राजकीय दबावामुळे, पण ह्या प्रकरणामध्ये यांचा काही हस्तक्षेप नाही आहे. तर आम्ही याच प्रकारे न्यायालयामध्ये युक्तिवाद केला की 118 ह्या रणजीत झा आरोपीवर 118 कलम लागू होत नाही, तरी आम्हाला रणजीत झाला जामीन मंजूर करून द्यावा ही आम्ही विनंती केली. ह्या प्रकरणामध्ये रणजीत झा यांच्या जामिनावर न्यायालयाने उद्या आदेशसाठी उद्या ठेवलेलं आहे प्रकरण. पण आम्हाला अशी अपेक्षा आहे की या प्रकरणामध्ये रणजीत झा यांना न्यायालयातर्फे जामीन अर्ज मंजूर व्हावा. मुळात म्हणजे यांचा काही ह्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप नाही आहे आणि फक्त राजकीय दबावामुळे हे प्रकरण वाढत आहे. आणि पीडितच्या फिर्यादमध्ये जर आपण बघितलं तर रणजीत झा यांच्याविरुद्ध कुठेही तक्रार नाही आहे, यांचं कुठेही नाव घेतलेलं नाही आहे, कुठेही यांचं कुठल्याही नावाचा उल्लेख नाही आहे. आमची अशी अपेक्षा आहे की रणजीत झा हा जो आरोपी आहे यांना न्यायालयाने जामिनावर मुक्त करण्यात यावे.
आज आरोपी नंबर 2 जो आहे रणजीत झा, त्याच्या जामीन अर्जावरती सुनावणी होती. पीडितेच्या बाजूने सरकारी वकील आणि मी, आम्ही दोघांनी युक्तिवाद केलेला आहे. पीडिता ही स्वतः मेहरबान कोर्टात आज हजर होती. तिने एक सत्यप्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे. सदर सत्यप्रतिज्ञापत्रामध्ये जर सदर आरोपीला जामीन झाला तर तिच्या व तिच्या कुटुंबाला जीवाचा धोका उद्भवू शकतो. या आरोपीने प्रथमतः तिला शिवीगाळ केली होती. त्याचप्रमाणे आरोपी नंबर जो 2 आहे यानेच तिला शिवीगाळ करून तिच्या अंगावरती धावून गेला होता. त्यानंतर आरोपी क्रमांक 1 जो आहे याने तिला मारहाण केलेली आणि जे पुढचं जी घटना घडलेली आहे, इन शॉर्ट भारतीय न्यायसंहिता कलम, भारतीय न्यायसंहिताचे जे कलम 3-5 आहे त्या अन्वये हे दोन्ही आरोपी सदर गुन्हा करण्यात तेवढेच कारणीभूत आहेत. आज यांनी जो जामीन अर्ज दाखल केला होता त्या जामीन अर्जाला आम्ही तीव्र विरोध केलेला आहे. या आरोपी च्या भावाची जी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे त्याचा लेखाजोखा मेहरबान कोर्टासमोर वाचून दाखवलेला आहे. जे CCTV footage होते, कशा प्रकारे आरोपी नंबर 2 याने सुद्धा या गुन्ह्यात सहभाग केलेला आहे, गुन्हा केलेला आहे, ते सुद्धा आम्ही मेहरबान कोर्टाला पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आरोपीने जो जामीन अर्ज दाखल केलेला आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 480 प्रमाणे, त्यामधील कलम 1 प्रोव्हिजो 1मध्ये असं नमूद केलेलं आहे की ज्या गुन्ह्यामध्ये आजन्म कारावासाची शिक्षेची तरतूद असेल अशा गुन्ह्यांमध्ये मेहरबान कोर्टाने आरोपींना जामीन देऊ नये अशा प्रकारची तरतूद आहे. आपल्या या गुन्ह्यातसुद्धा आरोपींविरुद्ध जो कलम लावलेला आहे भारतीय न्यायसंहिता 2023चा जो कलम 118(2) लावलेला आहे त्यामध्ये सुद्धा आजन्म कारावासाची शिक्षेची तरतूद आहे आणि आरोपीविरुद्ध सबळ CCTV पुरावे, पंच, साक्षीदार अशा प्रकारे सर्व सबळ पुरावे उपलब्ध असून आरोपीला भविष्यात सदर गुन्ह्यामध्ये शिक्षा होण्याची दाट शक्यता आहे आणि तशी शाश्वतीसुद्धा आहे. आज मितीस सदर गुन्ह्यामध्ये पोलिसांचा तपास चालू असून इतर जाबजबाब किंवा ज्याही प्रोसिजर्स आहेत ते घेणं चालू आहे. जी पीडित आहे तिचा मान्य न्यायदंडाधिकारी साहेब यांच्यासमोर जबाब होणंसुद्धा बाकी आहे. अशामध्ये जर या आरोपीचा जामीन अर्ज मंजूर झाला तर पोलिसांच्या तपासात अडथळा निर्माण होऊ शकतो, पीडित आणि तिच्या कुटुंबाला जीवाचा धोका उद्भवू शकतो आणि जो आरोपी आहे तो जो साक्षीदार आहेत, पंच आहेत किंवा इतर जे कोणी असतील त्यांना फितूर करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि या सर्व मुद्द्यांवरती आज आम्ही पीडितेतर्फे सदर आरोपीचा जामीन अर्ज नामंजूर करण्यास मेहरबान कोर्टाला विनंती केलेली आहे आणि तसंच सबळ युक्तिवाद मेहरबान कोर्टासमोर केलेला आहे.